आज आपण या ठिकाणी अहिल्यानगर मध्ये कैलासावाशी बलभी जगताप क्रीडा नगरी वाड्या पार्कमध्ये उभे आहोत आणि आजच्या या महाराष्ट्र केसरी स्पर्धेचा तिसरा दिवस आणि सायंकाळचंही सत्र दुपारी साडेचारला सुरू होणार आहे आपल्या समवेत या स्पर्धा समितीचे प्रमुख आणि संपूर्ण जगामध्ये ज्यांचं नावलौकिक आहे महाराष्ट्राचे हे, हे सुपुत्र स्पर्धा नियंत्रण समितीचे प्रमुख आणि आंतरराष्ट्रीय ज्यांना शिवछत्रपती उत्कृष्ट क्रीडा मार्गदर्शक हा महाराष्ट्र शासनाचा मानाचा पुरस्कार मिळाला ते प्राध्यापक दिनेश जीकोंड सर या ठिकाणी उपस्थित आहेत आणि आपण सरांना विचारूया आमदार संग्राम भैया जगताप यांना जे आयोजन केलेलं आहे प्रथमच हे दिव्य आयोजन आपण पाहतोय अखंड महाराष्ट्राला या स्पर्धेची उत्सुकता आहे या आयोजनाबद्दल आपण प्राध्यापक दिने या सरांचं आपण मत ऐकून घेऊया नमस्कार बाबा गेली वीस वर्षापासून आपण पाहत आहोत वरिष्ठ राज्य अजिंक्यपद कुस्ती स्पर्धा आणि महाराष्ट्र किसा केसरी किताबाची लढत याला एक वेगळं ग्लॅमर आहे आणि त्या ग्लॅमरला साजेस सा। अगदी आंतरराष्ट्रीय दर्जाचं सुंदर आणि देखणं नियोजन आदरणीय आमदार संग्राम मैया जगताप यांच्या मार्फत या ठिकाणी केलं गेलेलं आहे त्यांची जी टीम आहे गेले कित्येक दिवस आपण पाहतोय रात्रंदिवस कष्ट करून मेहनत घेऊन त्यांनी हे सुंदर स्टेडियम उभं केलं आहे मल्लांची निवासी व्यवस्था तांत्रिक अधिकाऱ्यांची उत्तम निवासी व्यवस्था सगळ्यांना दिला गेलेला भोजन भत्ता आ, पी एरिया ज्याला आपण फिल्ड ऑफ प्ले एरिया म्हणतो अगदी आंतरराष्ट्रीय दर्जाला साजेस असं हे देखणं नियोजन त्यांच्याकडनं करण्यात आलेलं आहे खरोखर कर, करावं तेवढं कौतुक कमीच आहे धन्यवादांना एक महत्त्वाचा प्रश्न आहे या स्पर्धेच्या निमित्तानं व्हाईट कार्डचा एक मुद्दा अखंड महाराष्ट्राच्या समोर आला खेड्यापाड्यातील लोकांना व्हाईट कार्डची माहिती नाही ससा याबद्दल आपण विस्तारित माहिती या व्हाईट कार्डच्या बाबतीत द्यावी तर ते आपापसात आप करून जिल्ह्यातच त्यांची जी प्रवेशिका आहे ती देते त्यांना राज्यस्तरावर खेळण्याची संधी त्याच्यामुळे उपलब्ध होत नाही म्हणून वाईल्ड कार्ड याचा अर्थ असा की त्यांना राज्य पुस्तकी संघानं थेट प्रवेशिका दिली त्यासाठी संदीप्पा दोरके यांनी एक कमिटी स्थापन केलेली होती की ज्या कमिटीमध्ये अतिशय प्रदीर्घ पुस्तिक क्षेत्राचा अनुभव असलेली मंडळी होती नामदेव बदरे असतील आसलम काजी पैलवान असतील अशी तज्ञ मंडळी त्यात नेमलेली होती महाराष्ट्रातल्या केसरी गटात येणाऱ्या अनेक पुस्तिकिरांकडून प्रवेशिका मागवण्यात आल्या आणि मग त्याची छाननी करून त्या कमिटीनं काही ठराविक कुस्तीगिरांना त्यांची वर्षभरातली कामगिरी पाहून वाईल्ड कार द्वारा या स्पर्धेमध्ये खेळण्याची त्यांना संधी उपलब्ध करून दिली त्याच्यामुळं महाराष्ट्र केसरी गटात खेळणाऱ्या मल्लांचं आव्हान खूप वाढलं आणि खूप चांगली चुरस निर्माण झाली चांगलं विश्लेषण केलेलं आहे सर शेवटचा एक प्रश्न आपल्याला अत्यंत महत्वाचा आज सायकलच्या सत्रामध्ये महाराष्ट्र केसरी गादी आणि माती विभागाच्या ज्या लढती होणार आहेत त्या प्रमुख लढती कोणत्या आणि प्रबळ दावेदार कोणते पैलवान आहेत तसं पाहिलं गेलं तर गेल्या दोन तीन वर्षापासून आपण पाहतात प्रचंड ताकदीचा ज्याला भीमकाय काय ध्येयसी लाभलेले आहे निसर्गानं असा शिवराज राक्षे याचं फार खडतर आव्हान आहे मल्लांना सिकंदर शेख या स्पर्धेत खेळलेला नाहीये त्याच्यामुळं प्रबळ दावेदार म्हणून शिवराज राक्षेकडं जास्त पाहिलं जातं पण त्याच्यात तालमीत सराव करणारा महेंद्र गायकवाड हा सुद्धा त्या केसरी किताबाचा प्रबळ दावेदार म्हणायला हरकत नाही कारण कुस्ती ही अनिश्चितता आहे वर्षभर सातत्यानं कष्ट करणाऱ्या मल्लाकडून आई मोकेच्या क्षणी जर एखादी चूक झाली जशी आपण पाहिलं लोणीकंद या ठिकाणी आपल्या दोळीरावाच्या दीपमध्ये एकदा का राक्षस सापडला तर सिकंदरनं ती त्याची झालेली चूक माफ न करता तिथेच एक निर्णायक विषय मिळवला होता जर असा काही उलटफेर झाला तर निर्णय बदलू शकतो अन्यथा या सगळ्या कुष्टी तज्ज्ञांचं जे मत आहे शिवराज राक्षे आणि महेंद्र गायकवाड यांच्याकडे प्रबळ दावेदार पाहू म्हणून पाहिलं जातं त्यापाठोपाठ त्यांच्याच तुल्यबळ प्रतिस्पर्धी हर्षद कोकाटे याच्याकडे सुद्धा एका आशाभूत नजरेने पाहिलं जातं आहे तरी पण आता ऐन वेळेला होणारी दमछाक आणि त्या ठिकाणी त्यांनी जे तंत्र अवलंबलं असेल डाव प्रतिरावाचं जे तंत्र अवलंबतील त्याच्यावरही बराचसा निर्णय अवलंबून नाही धन्यवाद सर अतिशय संपूर्ण महाराष्ट्राला प्राध्यापक दिनेशजी गुंड सरांनी सर्वच विषयाला इतकं भारी विश्लेषण त्यांना केलेलं आहे खरोखर मनापासून प्राध्यापक दिनेश जी सर आपल्याला धन्यवाद